नागपूर अधिवेशनात भाजपा आमदार संजय केळकर यांनी आवाज उठवताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनधिकृत बांधकामांबरोबर कठोर कारवाईचे धोरण ठेवण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेने कळवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांना सक्तीच्या रजेवर पाठवलं असून आता अनधिकृत बांधकामांवरती थातूरमातूर कारवाई न करता अशी बांधकामे पूर्णतः उद्ध्वस्त करण्याच्या सूचना आयुक्त अभिजीत बांगर यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. यात कुचराई केल्यास गंभीर स्वरूपाची कारवाई करण्याचा इशाराही आयुक्तांना दिला आहे. दरम्यान पाडकामासाठी यंत्रसामुग्री पुरवणाऱ्या ठेकेदारांची मक्तेदारी मोडीत काढून तिन्ही परिमंडळात स्वतंत्र ठेकेदार नियुक्त करण्याचे निर्देशही आयुक्तांनी दिले आहेत. ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा नागपूर अधिवेशनात गाजला. आमदार केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशाची कशी पायमल्ली करतात याकडे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे निर्देश दिले होते. आयुक्त बांगर हातोडा उगारून सरसावले आहेत. प्रभाग समिती त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे निर्देश दिल्याने आयुक्त बांगर हातोडा उगारून सरसावले आहेत. प्रभाग समितीनिहाय अनधिकृत बांधकामे सुरू असल्यास त्याची तातडीने पाहणी करून ती संपूर्ण निष्कासित करावी, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रकारे अनधिकृत बांधकामाला थारा मिळणार नाही. प्रभाग समितीनिहाय नियुक्त केलेल्या बीट मुकादमांनी दररोज पाहणी करून अनधिकृत बांधकामे वरिष्ठांच्या निदर्शनास आणावी, तसेच बांधकामं प्लीजसह निष्कासित करावे. अनधिकृत बांधकामं बहुमजली असेल तर डिमॉलिशन तज्ज्ञांची मदत घेण्यात यावी. यामध्ये हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. अनधिकृत बांधकामं प्लिंथच्या वर गेले तर संबंधित बीट निरीक्षक आणि बीट मुकादम यांच्यावरती जबाबदारी निश्चित करण्यासह संबंधित सहाय्यक आयुक्त यांच्यावरही शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असं यावेळी आयुक्त बांगर यांनी स्पष्ट केले आहे.